नमस्कार, kisan techniks या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो नऊ जून, राज्याच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे, जोरदार पावसाचा तो आजही कायम राहण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये आज खूप जबरदस्त पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र बनलेले आहे. या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये संततधार स्वरूपाचा जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. हेच कमी दाबाचे क्षेत्र संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आज उत्तर पूर्व दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे इतर भागांमध्ये देखील आज पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज नऊ जून, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दक्षिण कोकणामध्ये तसेच मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मान्सून दाखल झालेला आहे. सध्यास्थितीला मृग नक्षत्र चालू आहे. मान्सूनचा पाऊस हळूहळू जोर धरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दक्षिण भागात मान्सून दाखल झाला असला तरी उर्वरित महाराष्ट्रावर पूर्वमोसमी पावसांच्या ढगांची छाया कायम आहे. आजही महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा जो परिसर आहे दक्षिण कोकणाचा परिसर आहे. सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, फोंडा या परिसरामध्ये सकाळपासूनच संततधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. रात्रभर देखील या भागांमध्ये पाऊस झाला असेल. काल देखील बहुतांश भागामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. आजही या परिसरामध्ये सकाळपासूनच जोरदार पावसाची शक्यता आहे. हाच पाऊस संध्याकाळपर्यंत जो काही आसपासचा परिसर आहे, निपाणी, सांगली, कोडोली, कोल्हापूर या परिसरामध्ये सरकण्याची शक्यता आहे. दुपारपर्यंत बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. सातारा, वडूज, विटा, कराड, चिपळूण या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सकाळपासूनच पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर झाकाळलेलं वातावरण, काही भागामध्ये हलका पाऊस, दक्षिण कोकणालगतच्या भागामध्ये जोरदार पाऊस. नाशिक विभागामध्ये देखील आज वातावरणात बदल बघायला मिळेल. ढगाळ वातावरण नाशिक, अहमदनगर तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण, काही काही ठिकाणी हलका पाऊस देखील सकाळपासूनच आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तरी भागामध्ये किंवा नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी किंवा कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर मित्रांनो पाऊस वाढणार आहे. मराठवाड्यात देखील आज विखुरलेल्या स्वरूपात काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता काही परिसरामध्ये आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, या परिसराला अलर्ट आहे.
पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, वडूज, पंढरपूर, सोलापूर भाग बदलत जोरदार ते अति जोरदार पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. काही ठिकाणी ढगफुटी पाऊस देखील या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. सर्व भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपल्या भागात कसा पाऊस चालू आहे, काल कसा पाऊस झाला याविषयी कमेंटद्वारे अवश्य कळवा. आपला जिल्हा आणि तालुक्याचे नाव कमेंटमध्ये लिहा. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव आज दुपारनंतर या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. काही काही ठिकाणी दुपारीच पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. रात्रीपर्यंत काही भागांमध्ये पाऊस वाढणार आहे, कारण की हे जे वातावरण बनलेलं आहे हेच वातावरण काही पूर्व उत्तर दिशेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण पुढे बघणारच आहोत रात्रीपर्यंत कोणत्या भागामध्ये पाऊस वाढणार आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये मुख्यत्वे करून नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. शहराच्या परिसरात देखील हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण निर्माण होईल. अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ येथील घाटमाथ्याच्या परिसरामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर विभागात देखील तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आज आहे. तर मित्रांनो, रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता मराठवाड्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस मराठवाड्यातील बऱ्याच भागामध्ये आहे. सर्व जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. भाग बदलत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील आज जोर वाढणार आहे. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे धुळे, नंदुरबार, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. भाग बदलत मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. या वातावरणात मित्रांनो दुपारपर्यंत थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. शेवटी अंदाज आहे, वाऱ्याचा वेग आणि दिशा जरी बदलली तर ठिकाण आणि वेळ पावसाचा बदलतो. त्यामुळे दुपारची अपडेटसुद्धा आपण देऊ. दुपारची अपडेट देखील अवश्य बघा. दक्षिण कोकणामध्ये या दरम्यान रात्री मध्यरात्री देखील पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर आज कमी कोणत्या भागामध्ये राहील? नागपूर विभागामध्ये, पूर्व विदर्भामध्ये पावसाचा प्रभाव म्हणजे कमी जोर राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वर्ध्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रात्रीपर्यंत पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता पांढरकवडा, यवतमाळ तसेच वर्ध्याच्या काही परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. परंतु मराठवाडा, नाशिक विभाग तसेच पुणे विभागामध्ये आज बहुतांश भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे, रा-, जोर वाढण्याची शक्यता आहे. नाशिक आणि नाशिक विभाग आणि श- मराठवाडा या भागांमध्ये रात्रीपर्यंत जोर वाढेल. नगर आणि आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण, तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होईल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच भागामध्ये दक्षिण नगर तसेच आसपासचा भाग बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार, तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो रात्रीपर्यंत. दुपारनंतर हळूहळू वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.